The Daily Update News.
यवतमाळ शहर हद्दीत गांजा, अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची NDPS कायद्याअंतर्गत कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे, शस्त्र बाळगणाऱ्या तसेच अवघड गुन्हे आरोपी शोध तसेच गुंगीकारक औषध द्रव्यांची तस्करी व विक्री यांचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, भारतीय पोलीस सेवा यांनी पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांच्या अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करून त्यावर आळा घालण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ कॅम्प यवतमाळ यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पोलीस स्टेशन यवतमाळ शहर हद्दीतील अलकबीर नगर यवतमाळ येथे राहणारा एक इसम हा आपल्या राहत्या घरी गांजा, अंमली पदार्थ स्वतःच्या ताब्यात बाळगून विक्री करीत आहे. अशी प्राप्त माहितीवरून पथकाने तात्काळ वरिष्ठांना याबाबत अवगत करून अलकबीर नगर यवतमाळ येथे छापा करून कारवाई करून नामे समशेर खान उर्फ गुड्डू सरदार खान व 29 वर्ष, राहणार अलकबीर नगर यवतमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्या राहत्या घरातून विक्रीकरिता असलेला 11 किलो 52 ग्रॅम गांजा, मोबाईल असा एकूण 2,37,380 रुपयांचा मुद्देमाल जप्तीसह अंमली औषधी व मनप्रभावी पदार्थ अधिनियम 1895च्या कलम 8C, 20B, 2B, 29 अन्वये अपराध क्रमांक 40/2025 प्रमाणे पोलीस स्टेशन यवतमाळ शहर येथे गुन्हा नोंदीसह कार्यवाही करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ ही अवैध धंदे, अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई, गुन्हे उघड करणे तसेच गुंगीकारक औषधी द्रव्यांची तस्करीचे उच्चाटन करण्यास प्रतिबद्ध असून यापुढे यासंबंधी माहिती असल्यास सदरची माहिती जनतेने पोलिसांची कोणतीही भीती मनात न बाळगता पोलिसांना पुरवावी व सहकार्य करावे ही विनंती. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, माननीय अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दिनेश बैसाने, पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सहाय्यक फौजदार बंडू डांगे, सहाय्यक फौजदार सय्यद साजिद, सहाय्यक फौजदार योगेश गटलेवार, पोलीस हवालदार अजय डोळे, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस हवालदार विनोद राठोड, पोलीस हवालदार प्रशांत हेडाऊ, पोलीस हवालदार ऋतुराज मेडवे, पोलीस शिपाई सलमान शेख, पोलीस शिपाई आकाश सहारे, पोलीस शिपाई देवेंद्र होले आणि आकाश सूर्यवंशी, महाराष्ट्र पोलीस हवालदार अरुणा भोयर, महिला पोलीस हवालदार अरुणा भोयर, पोलीस हवालदार योगेश टेका, विवेक पेठे, सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.